नमस्कार, मी abamalkar, आपण पाहत आहात lakshyavedh. मंडळी, सुरुवातीला दोन गोष्टींबद्दल तुमची सगळ्यांची क्षमा मागायची. मागचे दोन दिवस व्हिडिओ करू शकलो नाही, त्याचं कारण मतमोजणी आणि मतमोजणी दरम्यान मला डीडी सह्याद्रीवर अनालिसिस म्हणून बोलावलं होतं आणि त्यामुळे दोन दिवस मला वेळ मिळाला नाही आणि त्यामुळे प्रथम या कारणासाठी तुमची माफी मागतो. आणि दुसऱ्या कार दुसरं कारण असं आहे की मागच्या काही दिवसांपासून मी जेव्हा व्हिडिओ करत होतो तेव्हा भाजप आणि भाजप प्रणित एनडीए आघाडीला निश्चित बहुमत मिळेल, मोठं बहुमत मिळेल असा अंदाज मी व्यक्त केला होता. माझा अंदाज होता की भाजपला दोन तीनशे वीस ते तीनशे पन्नास जागा मिळतील. हा अंदाज चुकला, त्याबद्दल पुन्हा एकदा माफी मागतो. आणि ऍक्च्युअल व्हिडिओ साठी मी आता तयार आहे, मी त्या व्हिडिओसाठी बोलतो. मंडळी, लोकसभा निवडणुकीचे निकाल लागल्यानंतर सगळीकडे एक प्रकारचं नैराश्याचं वातावरण आहे आणि हे नैराश्याचं वातावरण अर्थातच भाजप समर्थक, मोदी भक्त यांच्यामध्ये आहे. पण मित्रांनो, मला त्याबद्दलच प्रश्न करायचा आहे की का निराश होत आहे, का नैराश्य आलेलं आहे? अहो, मोदी पुन्हा पंतप्रधान व्हायला निघालेले आहेत, तिसऱ्यांदा मोदी पंतप्रधान होणार आहेत आणि त्यामुळे नैराश्य झटकून टाका आणि कामाला लागा, पुन्हा एकदा कामाला लागा, पुन्हा एकदा भाजपची सत्ता ही या देशात येणार आहे. आणि हे मी तुम्हाला तुमचं मन बहलावं म्हणून सांगत नाहीये. आकडेवारीनुसार जर विचार केला तर भाजप प्रणित एनडीए आघाडीला बहु स्पष्ट बहुमत मिळालेलं आहे, त्यांचे दोनशे ब्याण्णव जागा झालेल्या आहेत आणि त्यामुळे त्यांचं सरकार येणार ही हे कोणीही नाकारू शकत नाहीये. दुसरं, भाजप हा सगळ्यात मोठा पक्ष झालेला आहे. भाजपला दोनशे चव्वेचाळीस जागा मिळालेल्या आहेत आणि असं असताना भाजप समर्थक, कार्यकर्ते, मोदी भक्त यांच्यात नैराश्याचं वातावरण का? ठीक आहे, जे अपेक्षित होतं, जे ज्याची आपण इच्छा केली होती ते काही झालेलं नाहीये. आणि मग ते का झालं नाही, कुठे कमी झाली किंवा कुठे आत्मविश्वास कमी पडला, कुठे जास्त झाला, या सगळ्यांची कारणं आपल्याला शोधायची आहेत आणि त्यातून धडा घेऊन पुढे जायचंय. पण त्यासाठी अगोदर आलेलं नैराश्य टाळलं पाहिजे.
आणि पुन्हा एकदा जोमाने कामाला लागलं पाहिजे. जे सांगतायत ना तुम्हाला की तुम्ही हरलात, तुम्ही मागे पडलात, त्यांना ठणकावून सांगा मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होत आहेत. मोदींनी हॅट्रिक केलेली आहे आणि ती हॅट्रिक ही आमच्या जीवावर आहे. आम्ही मोदींना मत केलं, मत दिलं, आम्ही मोदींचा आम्हाला जमेल तसा प्रचार आणि प्रसार केला. भले आम्ही कमी पडलो असू, भले आमच्यात काही त्रुटी असतील, पण त्या त्रुटी आम्ही चर्चा करू आणि दूर करू. पुन्हा नरेंद्र मोदी यांच्यावर ही वेळ येणार नाही याची काळजी आम्ही घेऊ असं ठणकावून सांगा. मंडळी, ज्या काँग्रेसला जागा किती मिळाल्यात? नव्याण्णव जागा मिळाल्यात आणि ते राहुल गांधी विजयश्रीने पुढे जात आहेत. त्यांच्यातला आत्मविश्वास बघा. तुम्हाला विविध समाज माध्यमांमधून जे आता टोमणे मारतायत ना त्यांचा आत्मविश्वास बघा. का तर ते हरले आहेत आणि हरलेल्यांचा आत्मविश्वास जर इतका मोठा असेल तर आपला आत्मविश्वास किती मोठा असायला पाहिजे, किती मोठा असायला पाहिजे. आणि त्या आत्मविश्वासाने आपल्याला पुढे जायचं आहे. त्यात कुठलीही कचुराई करायची नाहीये. इतकंच नाही तर मित्रांनो, आज आपण आहोत, उद्या आपल्या समोर गोळका असणार याचीही काळजी घ्यायची आहे, याचीही काळजी घ्यायची आहे. अमक्या नेत्याने अमक केलं, तमक्या नेत्याने तमक केलं, हा नंतरचा मुद्दा आहे. आज आपल्याकडे सत्ता आलेली आहे. भाजपचे जे समर्थक आहेत, मोदी समर्थक आहेत, त्यांना सत्ता मिळालेली आहे आणि त्यामुळे नैराश्याचं, दुःख दुःखी होण्याचं कोणतंही कारण नाही. उलट या आत्मविश्वासाने पुढे जा की आज भले जागा कमी पडल्या तरीही आम्ही पास झालो. हो, आमच्याकडे मेरिटमध्ये येण्याची क्षमता होती, ते आम्ही नाकारू शकत नाही, पण नाही आलो मेरिटमध्ये. काही पेपर अवघड गेले, काही पेपर सोपे वाटत होते, पण जे पेपर तपासणीस आहेत त्यांनी ते अवघड करून ठेवले. पण तरीही नापास करण्याची, आम्हाला नापास करण्याची कोणाच्यातही हिंमत नव्हती आणि आम्ही पास झालो. आणि जे नापास झाले ते काय बोलतायत की तुम्ही मेरिटमध्ये आला नाहीत. अरे पण बाबा रे, तू पास झाला का ते सांग. ते ते सांगत नाहीयेत. मंडळी, तुम्हाला आलेलं नैराश्य, तुम्हाला झालेलं दुःख हे या नापास झालेल्या मंडळींच्या हातातलं हत्यार करू शकतं.
आणि ते हत्यार तुम्ही या मंडळींना देणार का याचा विचार करा. पुन्हा कॉन्फिडन्स मध्ये पुढे या. आणि आज जमलं नाही, ठीक आहे, उद्या जमेल. निवडणुका संपलेल्या नाहीत. सहा महिन्यात महाराष्ट्राची विधानसभा निवडणूक होते, त्यानंतर देशभरात अनेक ठिकाणी निवडणुका होत आहेत. झालेल्या चुका या तुम्हाला उमजल्या तर तुम्ही त्या भाजपच्या नेत्यांना सांगू शकता, पण नैराश्यात काहीच होणार नाही, दुःखात काहीच होणार नाही, फक्त त्रागा होईल. आणि तो त्रागा व्हावा यासाठीच तुमचे विरोधक हा सगळा प्रयत्न करतायत. आणि त्यामुळे ते होऊ द्यायचं की नाही हे तुम्ही ठरवा, ते तुम्ही ठरवायचंय आणि पुन्हा जोमाने जोशाने कामाला लागायचं. आज मी हा व्हिडिओ त्यासाठीच करतोय. कालपासून मला कमीत कमी दोनशे ते तीनशे फोन आले आणि प्रत्येकाचं हेच मत होतं, अहो हे काय झालं, ठीक आहे ते काय झालं, कसं झालं हे समजायला, हे उमजून घ्यायला काही कालावधी जाईल. पण मी प्रत्येकाला सांगत होतो, बाबा रे काय झालं, मोदी तर तिसऱ्यांदा पंतप्रधान होत आहेत, मोदी तर हॅट्रिक करतायत, मग तू नाराज का, तू नैरा तुला नैराश्य का आलंय? नैराश्य झटक आणि पुन्हा ला पुन्हा कामाला लाग, कारण मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होत आहेत हे तुम्ही केलेल्या छोट्या मोठ्या काही असतील मित्रांनो, छोट्या मोठ्या प्रयत्नांना मिळालेलं यश आहे. आणि त्यामुळे नैराश्य झटका, पुन्हा कामाला लागा. आणि मग जे काही मेरिटमध्ये आपण का आलो नाही याच्या कारणांची मीमांसा करतच राहू. मात्र आज हा दिवस नाही, विरोधकांच्या हातात रागाचं हत्यार, नैराश्याचं हत्यार देऊ नका. उलट त्यांच्यावर तितक्याच त्वेषाने तुटून पडा आणि सांगा, आम्ही जिंक आम्ही तर पास झालोय, तू नापास झालायस ते सांग. असो <clears throat> मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा आणि ज्याला ज्याला नैराश्य आलेलं आहे त्याला सांगा की निराश होऊ नकोस, तू जिंकलायस, तू पास झालाय. नमस्कार.